चर्याशिरोमणी आचार्य विशुद्धसागरजी महाराज यांचा नांदणीमध्ये भव्य प्रवेश संपन्न. नांदणी येथे रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता स्वाभिमानी औद्योगिक वसाहत येथून विहाराला सुरुवात झाली. तेथून नांदणी येथील गांधी चौकामध्ये भव्य प्रमाणात प्रवेश करण्यात आला. यावेळी माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्राव यड्रावकर, माननीय राजू शेट्टी, माननीय उत्तम पाटील बोरगावे, माननीय रावसाहेब पाटील चेअरमन कर्मवीर पतसंस्था, माननीय भालचंद्र पाटील वरिष्ठ उपाध्यक्ष दक्षिण भारत जैन सभा, माननीय आप्पासाहेब नाडगोंडा पाटील कर्नाटक उपस्थित होते. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी व मान्यवरांच्या उपस्थितीत आचार्य विशुद्धसागरजी महाराज यांची पाच पादपूजा करून प्रवेश संपन्न झाला. मुनी महाराज यांच्या संघात सव्वीस मुनी आहेत. नांदणीच्या मुख्य मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये बँड, लेझिम, झांज पथक, हलगी, तुतारी अशा विविध वाद्यांचा सहभाग होता. संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकातील तसेच संपूर्ण भारतातील विविध राज्यातील श्रावक श्राविका हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. तसेच पाठशाळा, विविध हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी व हत्ती, घोडे, रथ, बैलगाडी यांचाही समावेश होता. नांदणी गाव पूर्णपणे बॅनर, रांगोळी, स्वागत कमानी उभा करून प्रत्येक चौका चौकात पादपूजा करून पुष्पवृष्टी करून मुनी संघाचं स्वागत करण्यात आलं. नांदणी गावामध्ये एक अभूतपूर्व अशी मिरवणूक होती. या मिरवणुकीमध्ये जैन समाजाबरोबर मुस्लिम, मराठा, बौद्ध, धनगर, वारकरी अशा सर्वच समाजातील लोकांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर होता. मिरवणूक नांदणी गावातून फिरून श्री अतिशय क्षेत्र वृषभाचल येथे संपन्न झाला. नंतर वृषभाचल येथे मुनी महाराज विशुद्धसागर महाराज यांचं प्रवचन झालं. गुरुदेव यांनी प्रवचनामध्ये नांदणी गावचा उल्लेख नंदन गावाचा करून अनेक विविधतेनं नटलेलं हे गाव आहे. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारकांच्या बद्दल गौरवोद्गार काढताना ते म्हणाले की हे जिनसेन पीठावरील शंभरावे भट्टारक असून या पीठावर बसणाऱ्या भट्टारकांमध्ये त्यांनी फार महत्त्वपूर्ण काम कार्य केलं आहे. नांदणीतील हा चातुर्मास फक्त नांदणीतील लोकांचा नसून सातशे गावातील सर्व समाजाने मिळून केला आहे. पूर्वी दक्षिणेकडील मुनी संघ उत्तरेकडे प्रभावनेसाठी जात होते, पण आज आमचा संघ उत्तरेकडून दक्षिणेकडे आला आहे. वृषभनाथ पासून भगवान महावीरांच्या पर्यंत सर्व तीर्थंकर, प्रथमाचार्य शांतिसागर महाराजांपासून आजपर्यंत सर्वच आचार्यापर्यंत सर्वत्र मंगल ही मंगल आहे. वार कोणताही असो, रविवार ते शनिवार असं सर्व दिवस मंगलमयच असतात आणि हा संपूर्ण चातुर्मास तुम्हा सर्वांच्यामुळे मंगलमय संपन्न होईल. भाषा, भोजन यांच्यामध्ये भिन्नता असेल पण भक्तीमध्ये भिन्नता असत नाही आणि विश्वशांती व विश्वकल्याण होईल असे गौरवोद्गार आचार्य विशुद्ध सागरजी महाराजांनी आपल्या प्रवचनामध्ये काढले.
सुरुवातीला स्वस्ती श्री जिनसेन भट्टारकांनी स्वागत करताना मुनिसंघाला इथपर्यंत आम्ही कसे आणलो याचं वर्णन करून गुरुदेवांविषयी गौरव करताना सर्वांच्या सहयोगानं हा चातुर्मास निर्विघ्न संपन्न होईल असा विश्वास व्यक्त केला. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अप्पा बगाटे, सागर शंभू शेटे, चंद्रकांत धुळा सावंत, संजय बोरगावे, रामगोंडा पाटील, अण्णा तरवे, राजू सावंत्रे, जिने- जिनेश्वर जुगळे, अविनाश पाटील इत्यादी लोकांनी विशेष परिश्रम घेतले. अजित बोबने.